कॉलेजमध्ये शिकणाऱ्या एका तरुणीला एका तरुणासोबत प्रेम झालं होतं आणि ती त्या तरुणाबरोबर राहण्याचे प्रयत्न करत होती, तिच्यासोबत प्रेम संबंधामध्ये होती. पण मात्र या सगळ्या गोष्टींची माहिती त्या तरुणीच्या घरी मिळाली आणि तिच्या आईला ही सगळी गोष्ट माहीत झाली. आता आईला गोष्ट माहीत झाली, मग आईनं तिच्या प्रेमाला विरोध केला, म्हणून या दोघीमध्ये वारंवार वादविवाद होऊ लागला. पण मात्र एक दिवस हा वाद एवढ्या मोठ्या प्रमाणात भडला की त्याच्यामध्ये एक धक्कादायक घटना घडली. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच मुंबईमधील जे वांद्रे पूर्व भाग आहे त्या ठिकाणचं जे खेरवाडी परिसर आहे, याच परिसरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी राहणारी कॉलेजमध्ये शिकणारी एक तरुणी आहे, तिचं नाव भूमिका आहे. आता कॉलेजला जात असताना, येत असताना, कॉलेज लाईफ जगत असताना तिला तिच्याच कॉलेजमध्ये असणाऱ्या एका रोहित नावाच्या तरुणाबरोबर प्रेम झालं होतं आणि ती त्याच्यासोबत बोलायची, चॅटिंग करायची, जास्तीत जास्त वेळ त्याच्यासोबतच घालवण्याचा प्रयत्न करायची. आता तिच्या प्रेम संबंधाची माहिती तिच्या आईला मिळाली आणि तिच्या आई आणि ती आणि अजून दोन भाऊ असा त्यांचा परिवार या परिसरामधलं जे पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनच्या निर्मलनगर पोलीस स्टेशन आहे, निर्मलनगरच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अशा पद्धतीनं ती भूमिका नावाची तरुणी आणि तिची आई टीना नावाची आणि तिचे दोन भाऊ असे प्रकारचं कुटुंब या परिसरामध्ये राहत होतं. पण मात्र तिच्या प्रेम प्रकरणाची जाणीव तिच्या आईला म्हणजे टीनाला झाली आणि तिनं त्या प्रेम संबंधाला जोरदार विरोध केला. आता नेहमी यांचे त्या प्रेम संबंधावरून बाई आणि मुलीमध्ये वादविवाद मोठ्या प्रमाणात व्हायचे. पण मात्र तारीख आली ती म्हणजे 11 मार्च 2024ची. 11 मार्च 2024ला नेहमीप्रमाणे या दोघीमध्ये वाद मोठ्या प्रमाणात वाढला. तिच्या आईने तिला सांगितलं की त्याला भेटायचं नाही, बोलायचं नाही, त्याच्यासोबत कुठल्याही प्रकारचे संबंध ठेवायचे नाही. पण मात्र तरुणीनं जोरदार विरोध केला आणि त्याच्यासोबत माझं प्रेम आहे असं समजून सांगण्याचा प्रयत्न केला. मग या दोघीमध्ये चांगलेच भांडणं लागले आणि याच भांडणामध्ये ती जी मुलगी आहे, तरुणी आहे भूमिका नावाची, तिनं तिच्या आईचं बोट दाताना जोरदार चावलं आणि तिच्या आईच्या बोटाचा तुकडाच पडला. तिच्या आईच्या बोटाचा तुकडा पडला आणि तिच्या आईनं त्या भूमिका नावाच्या तरुणीचा जोरदार गळा आवळला. एवढ्या मोठ्या प्रमाणात गळा आवळला की जोपर्यंत तिचा जीव जाणार नाही तोपर्यंत तिचा गळा सोडलाच नाही. आणि तिचा जीव गेल्यानंतर तिचीसुद्धा घाबरगुंडी उडाली आणि हा सगळा प्रकार तिच्याकडून घडला याचंसुद्धा तिला जाणीव झाली. तिनं तात्काळ तिच्या भावाला फोन केला आणि सांगितलं तिच्या मुलीला भूमिकाला फीट आली आहे, तिला श्वास घेता येत नाही आहे, तात्काळ लवकरात लवकर घरी ये आणि तिला दवाखान्यात नेण्यासाठी जायचं आहे असं तिनं तिच्या भावाला सांगितलं. आता त्या महिलेनं भावाला सांगितलं, तिचा भाऊ तात्काळ त्या ठिकाणी आला आणि ती आई आणि तिचा भाऊ असे दोघंजणं मिळून त्या तरुणीला घेऊन जवळच्या एका दवाखान्यामध्ये गेले. पण मात्र दवाखान्यामध्ये गेल्यानंतर डॉक्टरांनी तपासलं तर त्या तरुणीला मृत घोषित केलं. आता मृत घोषित झाल्यानंतर रीतीप्रमाणे याची माहिती जवळच्या निर्मलनगर पोलीस स्टेशनमध्ये देण्यात आली आणि निर्मलनगर पोलीस स्टेशनमध्ये देण्यात आल्यानंतर पोलिसांनी येऊन त्या ठिकाणी तपासणी केली तेव्हा त्यांना त्यामध्ये काही गोष्टी आढळून आल्या. मुलीच्या अंगावर काही खानाखुणासुद्धा उमटलेल्या होत्या आणि गळ्याजवळसुद्धा दाबण्याचे निशाण आढळून आलेले होते. पण मात्र असा काही प्रकार घडला नाही असं त्या भूमिकाच्या आईनं पोलिसांना सांगितलं. मग तो जो मृतदेह आहे तो पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आला आणि जेव्हा पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आला त्यामधून समजलं की तिची गळा आवळून हत्या करण्यात आलेली आहे. मग तात्काळ पोलिसांनी ती जी आई आहे टीना नावाची तिला पोलिसांनी ताब्यात घेतलं. पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीनं विचारलं तेव्हा तिनं घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला आणि पोलिसांनी तिला अटक केली. तिच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. तिला कोर्टामध्ये हजर करण्यात आलं. तिला 16 मार्चपर्यंत न्यायालयीन कोठडीसुद्धा सुनावण्यात आलेली आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये आणि राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललं आहे, कशा पद्धतीच्या घटना घडत आहेत हे आपल्याला या संपूर्ण घटनेवरून लक्षात येतं. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणामध्ये कोणाची चूक आहे, कोणाचा बरोबर आहे, कोण खरा गुन्हेगार आहे यावर तुम्हाला काय वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.